स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व स्वामी भक्तांचं PRIYA - LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी काय करावे, हे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता तसेच वाईट गोष्टी असतातच, तर त्या कुठून येतात? तर ज्या वेळेस आपण काही कामानिमित्त घरातून बाहेर जातो त्यावेळेला आपण घरी येत असताना आपल्यासोबत काही नकारात्मकता आणि वाईट गोष्टी घरी घेऊन येतो. तर त्या घरातून बाहेर काढण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही असे सोपे उपाय सांगणार आहे. घरातून नकारात्मकता बाहेर जावी आणि सकारात्मकता घरात यावी यासाठी आपण आपल्या घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळी देवपूजाही केलीच पाहिजे. तसेच सं सकाळी जेव्हा आपण देवासमोर दिवा लावतो, देवाची पूजा करतो, त्यावेळेला आपण घरात तारक मंत्र, स्वामी समर्थांचा जप तसेच स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्ययन वाचन केलेच पाहिजे. ज्यावेळेला आपण संध्याकाळी घरात दिवा लावतो आणि सकाळी दिवा लावतो त्यावेळेस दोन्ही वेळेस आपण घरामध्ये अगरबत्ती न लावता आपण एखादा धूप लावावा. धुपाच्या धुरामुळे घरातील नकारात्मकता बाहेर निघून जाते. तसेच आपण घरामध्ये जेव्हा देवपूजा करतो तेव्हा सकाळी संध्याकाळी घरामध्ये आपल्याला घंटीही वाजवलीच पाहिजे. घंटी वाजवल्यामुळे त्यातून सुद्धा नकारात्मकता घरातून बाहेर जाते आणि सकारात्मकता घरामध्ये प्रवेश करते. आपण घरामध्ये संध्याकाळी देवाजवळ दिवा लावतो त्यावेळी घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला आपल्याला हनुमान चाळीसा पठण हे केलेच पाहिजे. त्यामुळे सुद्धा घरातून नकारात्मकता बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तसेच आपण दर पौर्णिमेला घरामध्ये एक सत्यनारायणची पूजाही केलीच पाहिजे. म्हणजे आपण शिऱ्याचा नैवेद्य दाखवतो, सर्व घरातील व्यक्तीने खायचा असतो. त्यामुळे सुद्धा आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाऊन सकारात्मक सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. म्हणजेच सुखसमृद्धी आणि भरभराटी घरामध्ये घरामध्ये आपण जमेल तसे वार्षिक श्राद्धसुद्धा घातले पाहिजे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. ज्यावेळेला आपण घरामध्ये सकाळी जेवण बनवतो त्यावेळेला आपण चपाती, भाकरी किंवा भात यापैकी आपण काही पदार्थ न खाता प्रथम आपण ते गाईस किंवा कुत्र्याला किंवा घराच्या छतावरती ठेवावे. यामुळे सुद्धा आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. ज्यावेळेला आपण देवाची देवपूजा करतो त्यावेळेला आपण देवाला दोन्ही वेळेस नैवेद्य दाखवाय दाखवावा आणि देवाजवळ सुद्धा प्रार्थना करावी की घरातील नकारात्मकता बाहेर जावी आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करावी यासाठी अशी प्रार्थना करावी. यामुळे सुद्धा घरामधील नकारात्मकता बाहेर जाते आणि सकारात्मक घ सकारात्मकता सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नकारात्मकता घरातून बाहेर कशी घालवावी आणि सकारात्मकता घरामध्ये कशी आणावी यासाठी काही उपाय सांगितलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.